मातरम् आम्ही भारताचे नागरिक लोकशाही वर निष्ठा ठेवून प्रतिज्ञा करतो की तुर्णी तुर्णी तुर्णी। आपल्या देशाच्या परंपरांचे जतन करू आणि मुक्त निपक्ष पाती व शांतता पूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म वंश जात समाज भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान आपण तेच गोष्टी वारंवार दररोजी म्हणतो जेव्हा आपण एखादी आरती म्हणतो त्याचा मागचा हेतू असा असतो इथे पण कुठेतरी असंच आहे की घरी तर आपल्या रोज पुरता बाय फामलीचा पण विचार करत नाही आपण फ्लॅट मध्ये असलो की आपण सोसायटीचा विचार करत नाही सो कुठेतरी ना ती एकीकरण ची जी भावना आहे ती आपल्या मुलांमध्ये यायला पाहिजे सोसायटीला परत काय द्यायचं ती एक जी भावना आहे जी आधीची पिढी मध्ये होती आणि आज वंदे मातरम तिना सात नोव्हेंबर एकोणीशे ते चहत्तर रोजी अक्षयनवमीच्या दिवशी लिहिलं गेलं असं मानले जाते स्वातंत्र्याचं सर्वलीत वंदे मातरम कोट्यवधी भारतीयांचा युद्ध घोष बनले गुरुदेव रवींद्रनाथ टेगोर यांनी भारतीय राष्ट्रीय बनले आझाद हिंदच्या तात्पुरत्या सरकारच्या घोषणेवेळी वंदे मातरम गायले होते सन एकोणीसशे पाच बंगालच्या फाळणी विरुद्ध निषेधाच्या मनापासून स्वागत आणि आभार आज आपण वंदे मातरम या गीताच्या एकशे पन्नास वर्धापन दिनानिमित्त जे वर्षभर कार्यक्रम राबवण्यात येत आहेत त्यांचा जिल्हास्तरीय कार्यक्रम जो आज आपण आयोजित केला आहे त्याचा प्रसंगी तिथे बोलतोय आणि बसतोय आज